नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत singhana Barfi अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते. तर चॉकलेटसारखीच आहे ही, चॉकलेटसारखीच मऊ अशी होते आणि मुलांना चॉकलेट देण्यापेक्षा अशी बर्फी बनवून दिली तर अगदी लोहवर्धक आणि शक्तिवर्धक देखील अशी ही बर्फी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तरी मी इथे एक मोठी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजेच पाव किलो हे शेंगदाणे असतील. तर हे शेंगदाणे आपल्याला चांगले मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचेत. शेंगदाणे कधीही फास्ट गॅसवर भाजायचे नाही, ते लगेच काळे होतात आणि टेस्टही चांगली येत नाही. साधा आपण भाजीला कूट देखील करायचा असेल तर मंद आचेवर शेंगदाणे भाजून घ्यावे. शेंगदाणे आता आपले चांगले भाजलेले आहेत. आता हे थंड होऊ द्यायचेत आणि मग आपण याचा कूट करून घेणार आहोत. तर आता आपले हे शेंगदाणे थंड झालेले आहेत. तर याचे आपण साल वगैरे काहीच काढून घेणार नाहोत, अगदी सालासोबतच आपण याचा कूट करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी एक कूट करून घेतला, तर एक वाटी भरलेली आहे कुटाने अशी मोठी, आणि गूळही चिरून घेतलेला आहे. तर माझ्याकडे चिक्कीचा गूळ आणि साधा गूळ होता, तर दोन्ही मी अर्धा अर्धा घेतलाय. नुसता साधा घ्यायचा असेल तरी चालेल किंवा नुसता चिक्कीचा घ्यायचा असेल तरी चालेल गूळ. तरी गूळ आपण चिरून घेतलाय आणि आता कढईमध्ये घालून घेतलाय. आता गुळावर मी अर्धी वाटी एवढंच पाणी घालून घेतले आणि आता हे आपल्याला चांगलं मंद आचेवर याचा पाक होऊ द्यायचा आहे. एक वाटी कूट झालाय, तर आपण पाऊण वाटी गूळ घेतलाय. आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे गोड कमी जास्त. तर चांगला आता गूळ विरघळलाय आणि कलरही पाकाचा बदलत आलेला आहे बघा. तर हा आपल्याला एक तारीपेक्षा जास्त पाक होऊ द्यायचा आहे, म्हणजे कडक करून घ्यायचा आहे पाक चांगला. तर अजून पाक झालेला नाही, अजून थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता पाक झालाय का ते आपण बघूया. एका प्लेटमध्ये मी पाणी घेतले आणि पाण्यामध्ये असं सोडून बघायचे. तर हे बघा, अजून नाही झालेला, म्हणजे गोळी बनलेली नाही, पाक तयार झालेला नाही, कच्चाच आहे थोडासा. तर अजून एक 2 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत त्याला. जास्त कडकही नाही करायचा, म्हणजे कारण मुलांचेही दात आजकाल चांगले नाही आहेत, कडक मुलांनाही तुटत नाही आणि म्हातारे माणसं देखील खाऊ शकतील अशी आपण बर्फी बनवणार आहोत. तर हे बघा, आता आपण एक अजून प्लेटमध्ये टाकून बघितलंय तर चांगली आता अशी गोळी बनते, म्हणजे पाक चांगला बरोबर तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याच्या कुटासोबतच सुक्या खोबऱ्याचा खीस किंवा तिळाचं कूट असं घालून पण मिक्स वडी तुम्ही किंवा मिक्स बर्फी अशी बनवू शकता.
तर हे बघा, आपण पूर्ण कूट घालून घेतलेलं आहे. यामध्ये आता वेलची आणि जायफळ पूड घालून घेतली मी आणि हे पूर्ण हलवून घेतले. आता गॅस बंद केलेला आहे. गरम कढईवरच मी 2 मिनटं अजून परत हलवून घेतले. ज्या भांड्यामध्ये काढायचं आहे त्याला अगोदरच तूप लावून ठेवायचं, म्हणजे पटकन आपल्याला हे मिश्रण झालं की त्यामध्ये काढता येतं. माझ्याकडे हा लाकडी पळपाट आहे, तर मी त्याला तूप लावून घेतले आणि आता याच्यावर मिश्रण मी काढून घेणार आहे. हे बघा, मस्त मिश्रण तयार झाले आणि गरम आहे हे. तर आता तुम्ही याला वाटीला तूप लावून किंवा तुम्ही लाटण्याने पण हे लाटू शकता. तर मी आता याला लाटण्याने असं लाटून घेणार आहे. लाटण्याला तूप लावायचे आणि आपण पोळी ज्या प्रकारे लाटतो त्याच प्रकारे लाटून घ्यायचे. गरम आहे मिश्रण, बघा हाताला चटके बसतायत. तर बघा, लाटण्याने छान लाटलं जातंय आणि एकसारखी अशी वडी तयार होईल असं लाटण्याने लाटून घेतलं तर. लाटण्याला तूप लावलेलं असल्यामुळे लाटण्याला चिटकत नाही मिश्रण. तर हे बघा, एकसारखं आपण आता करून घेतले सगळीकडून. मी थोडीशी जाडसरच वडी ठेवली, अजून तुम्हाला थोडीशी पातळ करायची असेल तर करू शकता. आता ह्याच्या साईडचा जो भाग उरलेला आहे त्याला सुरीने असं सगळीकडून एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे वडी दिसायलाही छान दिसेल. तर हे बघा, सुरीने असं एकसारखं केल्यामुळे आकारही छान आलेला आहे. आणि थोडंसं थंड झाल्यावर आपण याला कट करून घेणार आहोत, गरम असतानाच कट नाही करायचं. तर आता मी इथे कट करून घेते. आपल्याला जे पाहिजे त्या आकारात आपण हे कट करून घेऊ शकता. तर मी इथे चौकोनी अशा वड्या करून घेतलेल्या आहेत. तर थंड झाल्यावर एक 5 ते 10 मिनिटात छान थंड होतं आणि वड्याही छान निघतात. तर हे बघा, मस्त अशी वडी तयार झालेली आहे आणि अगदी चॉकलेटसारखी मऊ झालेली आहे. लहानांनाच काय मोठ्यांना देखील आवडणारी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.